बातमी अहिल्यानगरमधून. ahilyanagar जिल्ह्यामधील नेवासा तालुक्यामधील सोनई गावात एक धक्कादायक मारहाणीची घटना घडली आहे. जुन्या वादाच्या रागामधून नितीन संजय वैरागर या तरुणावर जीवघेणा हल्ला करण्यात आलेला आहे आणि या हल्ल्यामध्ये तो गंभीर जखमी झालाय. जातीय वैमनस्यातून ही मारहाण करण्यात आलेली आहे आणि आरोपींनी nitinvairagar याला जबरदस्तीने गाडीत बसवून अज्ञात ठिकाणी नेलं आणि तिथं लाकडी दांड्याने आणि लाथा बुक्क्यांनी निर्दयीपणे मारहाण केल्याचा आरोप कुटुंबियांनी केलाय. या प्रकरणी जवळजवळ अकरा जणांविरोधात गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आलाय. बातमी पाहतो अहिल्यानगरमधून.
ते टू व्हीलर घेऊन त्यांनी माझा पाठीमागून पाठलाग केला, मला त्यांनी ऐराणात नेलं. गुडघ्यावरती एक मोठा दगड मारला त्यांनी, तर मी खाली पडलो. खाली पडल्यावर माझ्या डोळ्यावरती त्यांनी लोखंडी फायटर मारलं. संदीप लांडेचे जे कार्यकर्ते जे होते, जे मला मारणारे, तर ते कोणत्या तरी हिंदू धर्माचं करते वाटतंय ते. ते एवढंच बोलत होते, ते हिंदू धर्माचंच करते आणि मला जातीवरती शिव्या दिल्या, माझ्यावरती लघवी विसर्जन हे ते केलं, थुकले बिकले.